नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, good evening to all of you. Hello everyone, शुभ संध्याकाळ. चला, 77% डिस्काउंटचा फायदा घ्यायला विसरू नका आणि अड्डाच्या या अनबिलिव्हेबल ऑफरचा फायदा घ्या आणि जोडलेला राहा. आणि आपले एक छोटासा सुविचार लक्षात घ्या, चुकीच्या दिशेने जाण्यापेक्षा योग्य दिशेला हळूहळू जाणं कधीही चांगलं आहे. आणि म्हणून आपण सर्वांना एकच विनंती आहे, RRB NTPC असू द्या, IB intelligence ब्युरोच्या व्हॅकन्सीज असू द्या, सर्वांनी आपण जोडलेलं राहतोय, क्लिअर करतो आहोत, वन बाय वन एक एक टर्म्स आपण क्लिअर करत आहोत. तर पहिला प्रश्न तुमच्या स्क्रीनवरती घेतोय, परिपूर्ण पद्धतीने आपण तुम्हाला समजून सांगत आहोत. चला, मी कमेंट बॉक्स नीट बघतो. ॲक्च्युली थोडासा नेटवर्क इश्यू येतो कधी कधी मोबाईलच्या पण नेटवर्कला, तर तुमच्या कमेंट बघायला थोडासा उशीर होतो. जोडलेले राहा, क्लिअर करा, वन बाय वन आपण क्लिअर करूया. ठीक आहे, पहिला प्रश्न. येस, चला सगळेजण जोडले गेलेले आता. Atul, Mahesh, good evening to all of you. Link share केलेली आहे मी सगळ्या ग्रुपमध्ये. पहिल्या प्रश्नाचं उत्तर मात्र द्यायला विसरू नका. पहिला प्रश्न येतो विद्यार्थ्यांनो तुमच्या स्क्रीनवरती. सगळ्यांनी लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. पहिला प्रश्न तुमच्या स्क्रीनवरती. Pagdalia dam project is located in which state? Arunachal, Sikkim, Assam, West Bengal. पहिला प्रश्न येतो विद्यार्थ्यांनो तुमच्या स्क्रीनवरती. जोडलेले राहा, लाईक करायला मात्र विसरू नका. आवाज येतोय सर्वांना व्यवस्थित? येस. लाईव्ह चॅटमध्ये सगळ्यांना रेकमेंड करायला विसरू नका, योग्य स्वरूपामध्ये योग्य उत्तर द्या. ठीक आहे, मी आणखीन एक व्हिडिओ तुमच्या प्रेझेंटसाठी घेऊन येतोय. मला फक्त थोडंसं सेटिंग करायला वेळ द्या, कारण की बराच वेळ लागेल त्याला. फक्त एक 2 मिनिटामध्ये तुमच्यापर्यंत मी जोडतोय तो, कारण की आज शनी आणि सगळ्यात महत्त्वाचं आपला गुरु एकाच लाईनमध्ये येतोय, सगळ्यांना माहिती आहे, बरोबर? So stay connected with me. Yes, चलो. आकाश शिंदे सगळ्यांचं स्वागत करतोय आपल्या लेक्चरमध्ये. चला, पहिल्या प्रश्नाचं उत्तर काय देत आहे आकाश? नक्की तुम्हाला पण ऍड करणार आहे. माझा नंबर तुमच्याजवळ असू द्या, 8796958657. ठीक आहे, बफर तर नाही होते ना? चलो, पहिला प्रश्न येतोय तुमच्या स्क्रीनवरती.
तर पहिल्या प्रश्नाचं उत्तर येतं विद्यार्थ्यांनो आसाम. काय उत्तर येतं विद्यार्थ्यांनो? आसाम. ठीक आहे, चलो नेक्स्ट क्वेश्चन येतोय तुमच्या स्क्रीनवरती. The largest irrigated area is occupied by. 2 मिनिटं जर थोडीशी, हां, इंटरनेटला कनेक्टिव्हिटीला जर थोडा इश्यू येत असेल तर good evening to all of you. आवाज येतोय तुमच्यापर्यंत सगळ्यांना? चला जोडलेले राहा सगळ्यांनी. दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर द्या विद्यार्थ्यांनो. Largest irrigated area in India म्हणजे कोणत्या पिकाने, याला मी कट करतो, कोणत्या पिकाने कव्हर केलेलं आहे विद्यार्थ्यांनो? दुसरा प्रश्न येतोय तुमच्या स्क्रीनवरती, तर याचं उत्तर येतंय राईस. तांदळाने आपण काय करतोय, तांदळाचं सगळ्यात जास्त आपण काय करतो, उत्पन्न घेतो विद्यार्थ्यांनो, बरोबर. तांदळाचं आपण काय करतो, जास्तीत जास्त उत्पन्न घेतो. दुसरा प्रश्न येतोय तुमच्या स्क्रीनवरती, सगळ्यांनी जोडलेलं राहायचं आहे, अचूक उत्तर येत आहे तुमच्या स्क्रीनवरती. ओके, चलो next. The Yellow River passes through which country? पुढचा प्रश्न येतो विद्यार्थ्यांनो तुमच्या स्क्रीनवरती. हा आकाश, माझा नंबर घ्या, 879695 8796958657. चला सगळ्यांनी लाईक करा, शेअर करा आणि उत्तर द्यायला विसरू नका. सगळ्यांनी योग्य प्रकारे आपली आहे आणि जोडून आपली उपस्थिती ॲक्युरसी वाढवा. जास्तीत जास्त ॲक्युरसी वाढवाल, प्रॅक्टिस कराल तर हे सहज शक्य आहे विद्यार्थ्यांनो. ओके, सगळ्यांनी जोडलेले राहा, क्लिअर करा. तिसरा प्रश्न येतोय तुमच्या स्क्रीनवरती. The Yellow River passes through which country? तर याचं उत्तर येतंय चायना. चला पुढचा प्रश्न येतो विद्यार्थ्यांनो. हां, एक 2 मिनिटं फक्त, हा एक व्हिडिओ बघा फक्त, योग्य स्वरूपामध्ये तुमच्यापर्यंत मी शेअर करतोय. 10 ते 20 सेकंदाचा सेकंद आहे. सॅटर्न आणि ज्युपिटर म्हणजे शनी आणि आपला गुरुग्रह कसा आज अलाइन होऊ राहिला आणि वेगळ्या स्वरूपामध्ये तो कसा एकमेकांना अलाइन करतोय, योग्य स्वरूपामध्ये त्याचं प्रेझेंटेशन एकदा बघून घ्या, क्लिअर करा. आणि अशाच संकल्पना आपण ॲटोमेटेड स्वरूपामध्ये पण बघतोय. ठीक आहे, एका लाईनीमध्ये ते येत आहे बघा. ठीक आहे, चलो नेक्स्ट क्वेश्चन तुमच्या स्क्रीनवरती. Black Sea is in which sea? काळा समुद्र जो दाखवला जातो विद्यार्थ्यांनो, सगळ्यांनी लाईक करायचं आहे, आपलं लेक्चर शेअर करायचं आहे आणि आपला टेलिग्राम ग्रुप पण जॉईन करायचा आहे सगळ्यांनी, GS with Deepak sir. Okay, चलो चौथा प्रश्न येतोय, the Black Sea is in कोणत्या समुद्रामध्ये आहे? काळा समुद्र हा कोणत्या भागामध्ये आहे? South Eastern America, Australia, North America, South Eastern Europe. Good evening to all of you. सगळ्यांनी लाईक करायचं आहे. ऑसम म्हणताय काय विद्यार्थी? तर ऑसमच आहोत, तुम्ही पण ऑसम आहात. लाईक करा, सगळ्यांनी शेअर करा आणि आपल्या विद्यार्थी जणांना जास्तीत जास्त जणांना जोडा. चौथा प्रश्न तुमच्या स्क्रीनवरती, काळा समुद्र कोणत्या भागामध्ये आहे? तर चौथ्या प्रश्नाचं उत्तर येतं विद्यार्थ्यांनो, साऊथ ईस्टर्न युरोपमध्ये येतं. साऊथ ईस्टर्न युरोपमध्ये. येस. पुढचा बघा, Earth deepest point in water in Mariana Trench कोणत्या समुद्रामध्ये येतोय? मरियाना ट्रेंच जो सगळ्यात खोल भाग येतोय तर तो कोणत्या महासागरामध्ये येतो? अटलांटिक महासागरामध्ये, आर्क्टिक समुद्रामध्ये, हिंदी महासागरामध्ये किंवा पॅसिफिक समुद्रामध्ये? पॅसिफिक समुद्रामध्ये. चला पुढचा उत्तर देतोय. चला, कुठल्याही प्रकारची अडचण नको यायला तुम्हाला. सगळ्यांनी जोडलेले राहा, लाईक करा, शेअर करा. सगळ्यांनी आपली उपस्थिती दाखवायची विद्यार्थ्यांनो. एक छान प्रकारे एक से एक प्रश्न आपण घेतोय. जोडलेले राहा, क्लिअर करा. चला पाचव्या प्रश्नाचं उत्तर येतं विद्यार्थ्यांनो डी, पॅसिफिक समुद्रामध्ये येतं. इथे पॅसिफिक समुद्र नाही, पॅसिफिक महासागरामध्ये. सी आणि ओशन मध्ये फरक आहे का नाही? Yes, that's the difference. Okay, चलो पुढचा प्रश्न येतोय तुमच्या स्क्रीनवरती. The groups of people inhabiting Asia tundra is known as. पुढचा प्रश्न येतो विद्यार्थ्यांनो तुमच्या स्क्रीनवरती, योग्य स्वरूपामध्ये योग्य उत्तर द्या. चला काय उत्तर येतोय, काय प्रश्न येतोय?
RRB NTPCच्या point of व्ह्यूने असे प्रश्न खूप महत्त्वाचे आहेत आपल्याला. The group of people inhabiting Asiatic tundra is known as Vedda, Kyrgyz, Samoyedic, Gaekyo. याचं उत्तर जरा थोडंसं वेगळ्या स्वरूपात आहे बघा. तर याला सॅम्बोएदिक म्हटलं जातं. काय? सामोयद. ते लोक की जे वेगवेगळ्या भागातून युरेलिक फॅमिलीचा कुटुंबाचा भाग येतात, बरोबर. ते इथनिक कल्चरल भागाच्या गोष्टीचा सहभाग नव्हता. ठीक आहे. पुढचा सातवा प्रश्न येतो विद्यार्थ्यांनो तुमच्या स्क्रीनवरती. जरा गती घेऊया, समजून घेऊया. चला, पुढचा प्रश्न येतो विद्यार्थ्यांनो तुमच्या स्क्रीनवरती. The kill canal connects कोणत्या समुद्रांना जोडण्याचं काम करतो? सातवा प्रश्न येतो विद्यार्थ्यांनो तुमच्या स्क्रीनवरती. सुवर्णे अचूक उत्तर देत आहे. योगिता मराठी लँग्वेज आपण सांगतोय, तुम्हाला पण देतोय. बघा, बाल्टिक सी आणि नॉर्थ सी यांना जोडण्याचं काम करतो, बरोबर. बघा बघा, इथं तुमचा नॉर्थ सी आहे आणि इथं बाल्टिक सी आहे, बरोबर. क्लिअर करा, जास्तीत जास्त जणांनी जोडा आणि उत्तर द्या. चला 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 चला, पुढचा प्रश्न. रॉकी माउंटन कोणत्या कंटिनेंटमध्ये आहे? रॉकी माउंटन आहे कोणत्या कंटिनेंटमध्ये आहे? आशियामध्ये आहे, आफ्रिकेमध्ये आहे, नॉर्थ अमेरिकेमध्ये आहे की साऊथ अमेरिकेमध्ये आहे? चला गती घ्या, गती घ्या. गती आणि क्षती याचं योग्य कॉम्बिनेशन ठेवत चला. ऊर्ध्वगामी, ऊर्ध्वगामी, अधोगामी, अधोगामी. ऊर्ध्वगामी म्हणजे वरच्या दिशेने आपल्याला विचार मार्गक्रमण करायचं आहे. Rockies mountain in which continent? Asia, Africa, North America आणि साऊथ अमेरिका. रोहित यांनी उत्तर दिलेलं आहे. रोहित सरांसाठी एकदा क्लॅप झालं पाहिजे विद्यार्थ्यांनो. अचूक उपस्थिती देतात. त्यांनी फीडबॅक फॉर्ममध्ये सांगितलं होतं. सांगतो मी त्यांच्याबद्दल पण सांगतो. अड्डाचं ॲप्लिकेशन मात्र डाउनलोड करायला विसरू नका. आपले रोहित कदम जे स्टुडंट विद्यार्थ्यांनो, हां सुवर्णा, सुवर्णा ओके, तुमचं नाव रोहित कदम या विद्यार्थ्यांने हाय क्वालिफाईड आहेत आणि ते रिसर्च फेलो आहेत. लक्षात घ्या विद्यार्थ्यांनो, आपले ते नियमित विद्यार्थी आहे. माझ्यासोबत त्यांची ओळख फेब्रुवारी 2020 पासून झालेली आहे. ते नेहमी आपले लेक्चर अटेंड करतात. असे विद्यार्थी खूप रेअरली असतात, राजहंसासारखे असतात की दूध वेगळं करणारे आणि पाणी वेगळं करणारे. आणि म्हणून आपण अशा विद्यार्थ्यांचं पण ॲप्रिसिएशन करतोय. तुम्ही पण त्यांच्या अशाच व्यवस्थेचा भाग बना. पुढं, the tropical grassland is called as. उष्णकटिबंधीय भागातील जे काही गवताळ प्रदेश येतात, उष्णकटिबंधीय गवताळ प्रदेशाला काय नावाने ओळखलं जातात?
तर कोणत्या नावाने ओळखल्या जातात? तर ते सवाना नावाने ओळखल्या जातात. सवाना किंवा सव्हाना, लक्षात घ्या विद्यार्थ्यांनो. ठीक आहे, चलो बघा, with which country India has the longest international border? चला पुढचा प्रश्न लगेच पटकन. प्रश्न कशावरती विचारला जाऊ शकतो, आपण तयारी योग्य स्वरूपामध्ये ठेवायची आहे. लाईक करा, शेअर करा. चलो याच्यासाठी ट्रिक लक्षात घ्या. बचपन MBA, बचपन MBA म्हणजे काय? बांगलादेश, चायना, पाकिस्तान, नेपाळ, म्यानमार, भूटान आणि अफगाणिस्तान. तर बांगलादेश सोबत किती आहे विद्यार्थ्यांनो? तर 4096 किलोमीटरची. चायनासोबत जर बघितलं तर 3488 किलोमीटरची. पाकिस्तानसोबत जर बघितले आपण 3323 किलोमीटरची. नेपाळसोबत बघितली तर 1751 किलोमीटरची. म्यानमारसोबत जर बघितली तर 1643 किलोमीटरची. भूटानसोबत बघितले तर 699 किलोमीटरची आणि अफगाणिस्तानसोबत जर बघितली तर 106 किलोमीटरची. ठीक आहे, so stay tune with me, clear करूया, एक एक कन्सेप्ट जबरदस्त बनवूया. तर आपलं उत्तर याच्यावरून बनत आहे बांगलादेश. मग आता बांगलादेश सोबत कोण कोण बॉर्डर शेअर करत आहे राज्य, ते पण माहिती पाहिजे. वेस्ट बंगाल, मेघालय हे सुद्धा माहिती पाहिजे आपल्याला. अभ्यास इतका परिपक्व झाला पाहिजे. मिझोरम, त्यानंतर त्रिपुरा आणि आसाम. म्हणजे त्या आता नेपाळसोबत जरी विचारलं तुम्हाला इन केस एक्झाममध्ये तर उत्तर प्रदेश, बिहार, वेस्ट बंगाल, सिक्कीम आणि उत्तराखंड हे सुद्धा तुम्हाला माहिती पाहिजे विद्यार्थ्यांनो. ठीक आहे, बचपन MBA चांगल्या प्रकारे लक्षात घ्या, उतरता क्रम त्यांचा. ठीक आहे, उतरता क्रम योग्य स्वरूपामध्ये लक्षात ठेवाल. पुढचा 11वा प्रश्न तुमच्या स्क्रीनवरती, which state in India has the longest coastline area? चलो पुढचा क्वेश्चन तुमच्या स्क्रीनवरती. चला वेळ घालवू नका, आपल्याला जोडलेलं राहायचं आहे, क्लिअर करायचं आहे. Which state in India has the largest coastline area? चला आवाज येतोय का सगळ्यांना? I think net पण ओके चाललेलं आहे, चेहरा दाखवायला काही हरकत नाही. इंटरनेटमुळं मी जरा थोडंसं हाईड केलं होतं मला. पुढचा प्रश्न, which state in India has the largest coastline area? Okay, उतरता क्रम त्यांच्यासोबत माहिती पाहिजे. इवन ऑब्विसली याचं उत्तर सगळ्यांना माहीत असेल, गुजरात. तमिळनाडू नाही मित्रा, आनंद आनंद मित्रा गुजरात याचं उत्तर येत आहे गुजरात. ठीक आहे, सोप्यात सोपं आहे. ज्यावेळेस आपण इंडियाचा आपण भाग ड्रॉ करतो, बरोबर, बघा, हा जो तटीय भाग आहे, किनारा भाग आहे, याला आपण काठियावाड रिजन म्हणतो, बरोबर? काठियावाड रिजन म्हणतो. मग इथून दीव दमनपासून आपण कोकणपर्यंत, आपल्या गोव्यापर्यंत कोकण रिजन म्हणतो. कोकण पुढे थोडंसं तटवर्ती इथं मलबारच्या वरती वेगळ्या नावाने ओळखला जातो, कारवार, कारवार नावाने ओळखला जातो. आणि खालचं जर आपण बघितला तर हा मलबार नावाने ओळखला जातो, मलबार. आणि मग इकडून पुढे जर आपण बघितलं तर कोरोमंडल नावाने ओळखला जातो, पूर्वेकडचा भाग कोरोमंडल. आणि पुढे इकडचं जर बघितलं तर तो उत्कल नावाने ओळखला जातो, बरोबर? सगळ्यांना हे माहिती पाहिजे किती किलोमीटर आहे, कोणत्या भागामध्ये आहे, आपला हा कोणता वेस्टर्न घाट आणि हा ईस्टर्न घाट, बरोबर? तर ईस्टर्न घाटामध्ये उंच पठार कोणतं आहे, ईस्टर्न घाटामधले कोणतं आहे आणि ईस्टर्न वेस्टर्नला जोडणारा भाग कोणता आहे, निलगिरी पर्वत आहे. तर हे सगळं आपलं फिजिकल पद्धतीने क्लिअर झालं पाहिजे. लक्षात आलं का? मग तुम्हाला जर विचारलं की भूटानला सगळ्यात जास्त टच करणारं राज्य कोणतं आहे तर ते वेस्ट बंगाल आहे, हे सुद्धा माहिती पाहिजे आपल्याला. म्यानमारला जर म्हटलं तर ते अरुणाचल प्रदेश आहे. नेपाळला म्हटलं तर उत्तर प्रदेशची जास्त इंटरनॅशनल बॉर्डर जास्त शेअर झालेली आहे. इथपर्यंत आपली मॅपिंग क्लिअर झालेली पाहिजे विद्यार्थ्यांनो. लक्षात आलं का तुमच्या? पुढे Jog Falls in Karnataka is located on which river? लक्षात येत आहे का तुम्हाला सर्वांना? सुवर्णा वगैरे सगळ्यांचे उत्तर बरोबर येत आहे. लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका आणि ज्यांना ज्यांना ह्या गोष्टी आहे रिकमेंड करा, व्हॉट्सअपच्या लिंकला शेअर करा, सगळ्यांपर्यंत जाऊ द्या. योग्य पद्धतीने आपण एक एक कन्सेप्ट क्लिअर करतोय. पुढे Jog Falls in Karnataka is located over which river? Jog Falls in Karnataka is located over which river? Kaveri, Godavari, Sharavati, Krishna. Okay, छान पद्धतीने आपली सिरीज आहे. कदाचित हे माझ्या माहितीनुसार आपलं 13वं लेक्चर आहे. तुमचे सजेशन माझ्यापर्यंत येऊ द्या. लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. माझा नंबर नोट डाऊन करून घ्या, 8796 8796958657. ग्रुपची लिंक मी पर्सनली तुम्हाला सेंड करत जाईल, GS with Deepak sir. Okay, तर याचं उत्तर येतं आहे शरावती, शरावती नदी. ओके, चलो नेक्स्ट. पुढचा प्रश्न, Corbett National Park was establish to protect which animal? लगेच पुढचा, येस, पुढचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवरती. RRB NTPCची जी काही लिंकेज आहे ते आपण परिपूर्ण पद्धतीने क्लिअर करत आहोत, जोडत आहोत. तर Bengal tigers, snow leopards, Asiatic lions आणि वन हॉर्न रिनोज, म्हणजे याला आपण एक शिंगी गेंडा म्हणतो, बरोबर? याला काय म्हणतो आपण? एक शिंगी गेंडा म्हणतो. एशियाटिक लायन्स म्हणजे आशियन लायन्स, चित्ते, हिमालयीन चित्ते आणि टायगर्स. तर याचं उत्तर येतं विद्यार्थ्यांनो टायगर्स, कारण की जिम कॉर्बेट हा जो व्यक्ती होता भारतामध्ये ब्रिटिश कालामध्ये वाघांच्या संदर्भात सगळ्यात जागृत असणारा शिकारी होता. याने आपल्या आयुष्यामध्ये 80 वाघांची शिकार केली होती, नरभक्षक बरं का. त्यातले त्यात तीन जे नरभक्षक सिंह होते. तुम्ही चित्त्याची वाघ बघितली असेल, करमाळा सोलापूर. आता नरभक्षक चित्ता बिबट्या मारला गेलेला आहे. जिम कॉर्बेटची सुद्धा अशीच नरभक्षक वाघ मारणाऱ्या शिकारी होता तो, पण त्याने जागरूकता पसरवली ब्रिटिश सरकारला आणि तिथे आदिवासी समाजामध्ये जिम कॉर्बेट हा खूप मोठी स्टोरी आहे त्याची. तुम्ही जेवढं वाचाल ना त्याच्या संदर्भात तेवढं अवांतर वाचन तुमचं माहिती पाहिजे. आता मी ही काही रट्टा मारलेला नाहीये. मी जिम कॉर्बेटच्या याच्या संदर्भात मी जेव्हा इंजिनिअरिंगला सेकंड इयरला होतो त्यावेळेस मी त्याच्या संदर्भात वाचलेलं आहे, लक्षात घ्या. ओके, सगळ्यांचं स्वागत करतोय. ऐश्वर्या, अविनाश, प्रशांत, रोहित पाटील, रोहित कदम, सगळ्यांचं स्वागत करूया. कदम सरांना पण म्हणतो आस्ते कदम, आस्ते कदम. ओके, नमस्कार सर. चला पुढे. Which is the third nearest planet to the sun? Venus, Jupiter, Earth, Mars. Venus म्हणजे कोणता, ज्युपिटर म्हणजे कोणता, अर्थ म्हणजे कोणता, मार्स म्हणजे कोणता? सगळ्यांना माहिती पाहिजे आता, बोला. Okay, which is the third nearest planet to the sun? उत्तर सांगा. Yes, it's Earth. Okay, चलो पुढचं. Name the longest river which flows in India. काय उत्तर याचं? सोपं आहे, गोदावरी, सॉरी गंगा. गंगा ही दक्षिण भारतातली बृहद गंगा म्हटलं जातं याला, बृहद गंगा म्हटलं जातं, संतांची भूमी म्हटलं जातं. ठीक आहे, गंगा हे आपलं उत्तर आहे. तर उतरता क्रम योग्य स्वरूपामध्ये माहिती पाहिजे. गंगेची लांबी सोपी आहे, 25-25 किलोमीटर. ठीक आहे, इतकं काही अवघड नाहीये, सोप्यात सोपं उत्तर आहे. चला, हां, जे अवघड आहे ते अवघड आहे, एवढं लक्षात घ्या. पुढे, which is the closest star to our solar system? सगळ्यात जवळचा तारा कोण आहे? जवळचा तारा सौरमंडलाला किंवा सौर व्यवस्थेला सगळ्यात जवळचा तारा कोणता आहे? Alpha Centauri, Beta Centauri, Sirius, Procyon. 16वा प्रश्न तुमच्या स्क्रीनवरती विद्यार्थ्यांनो. तर याचं उत्तर येत आहे, अविनाश उत्तर बरोबर देत आहे, अल्फा सेंचुरी. ये होई ना बात, गती पाहिजे तेवढं वाचन पाहिजे आपलं. Alpha Centauri. Okay, पुढे, which planet is known as the red planet? Pluto तर उत्तर येणार नाहीये, प्लुटो हा ग्रहांच्या कॅटेगरीमध्ये नाहीये, म्हणून त्याला मी आधीच कट करून टाकलं. ठीक आहे, मग उरला कोणता तुमचा? मर्क्युरी, मार्स आणि व्हीनस.
तीन पैकी योग्य उत्तर सांगायचं, एवढा वेळ नाही लागला पाहिजे. पटापट कमेंट बॉक्स कमेंट येऊ द्या. एका प्रश्नाला 20 ते 25 सेकंद सफिशियंट आहेत. चला, कोण आहे? प्रजापती, ऐश्वर्या, अक्षय, योगिता, सगळ्यांना रिक्वेस्ट आहे, पटापट पटापट उत्तर देत चला, क्लिअर करत चला. आपण 10 जानेवारीपासून आपली बॅच लॉन्च करतोय, police bhrti प्लस पोस्टल. अशाच स्वरूपाच्या आता RRB NTPCच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने आपण कसं लावून धरलेली एक सिरीज, तशीच आपण पुढे पण करणार आहोत. तर 17व्या प्रश्नाचं उत्तर येतं विद्यार्थ्यांना आपलं सी, मंगळ. शुक्र वगैरे आहे इथं, त्याचा काही उल्लेख करत नाही आता आपण, जितकं बोलावं तितकं कमी आहे. MPSC कंबाईनचा व्हिडिओ कोर्स तुम्हाला फक्त 110 रुपयामध्ये आहे, तो घ्यायला विसरू नका. RRB NTPCची जी टेस्ट आहे ती तुम्हाला 120 रुपयामध्ये 77% डिस्काउंट आहे. आणि महाराष्ट्र पोलीस भरतीची जी मॉक टेस्ट आहे ती पण तुम्हाला 110 रुपयामध्ये आहे. म्हणजे 120च्या अंतर्गत हे सगळं तुम्हाला कव्हर केले गेलेलं आहे. ठीक आहे, सो क्लिअर करत राहा. डेप्थ सी, समुद्राची खोली कशामध्ये मोजली जाते? समुद्राची खोली कशामध्ये मोजली जाते? चला पटकन उत्तर द्यायचं आहे. फॅदम, नॉटिकल माइल्स, डेसिबल, मीटरमध्ये. पुढे पटापट उत्तराला वेळ घालवू नका. एक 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 संकल्पना आपण परिपूर्ण पद्धतीने क्लिअर करत आहोत. अचूकता घ्या आयुष्यामध्ये. चला, उत्तर तर सगळ्यांचेच येत आहे छान प्रकारे. येस, फॅदममध्ये मोजली जाते. आणि कोणती पद्धत झाली जाते? सोनार, बरोबर आहे ना? नक्की नक्की पोलीस भरतीसाठी पण ऐश्वर्या आपण करणार आहोत, तुम्ही संपर्क साधा. पुढे आपला टेलिग्राम ग्रुप जॉईन करायला विसरू नका ऐश्वर्या. ठीक आहे, चलो. Mana pass located in, pass म्हणजे काय? खिंड. कोणत्या कोणत्या ठिकाणी आहे? उत्तराखंड, हिमाचल प्रदेश, जम्मू काश्मीर, उत्तर प्रदेश. आणि तुम्हा सर्वांना ऐश्वर्या मी तुम्हाला हीच विनंती करतोय की आत्ता आपली जी जवळपास मी 5 जानेवारीपर्यंत ही सिरीज 7:30ची कंटिन्यू ठेवणार आहे. मग याच्यामध्ये राज्यशास्त्र, सायन्स याचे जवळपास 30-30 40-40 प्रश्न मी कव्हर करतोय. याचा बेनिफिट घ्यायला विसरू नका. कदाचित प्रश्न इंग्रजीमध्ये आहेत पण परिपूर्ण पद्धतीने त्याचं वर्णन मी मराठीत करेल, काही टेन्शन नका घेऊ. पण आपल्याला विद्यार्थी सगळेच कव्हर करायचे, RRB NTPC असतील, MPSC असतील, ज्यातला महत्त्वाचा जो कॉमन भाग आहे ते आपण कव्हर करतोय. तर माना पासचं उत्तर येत आहे, अविनाश बरोबर उत्तर देत आहे उत्तराखंड.
येस, अचूक उत्तर येत आहे उत्तराखंड. पुढे, Black forest are found in, याचं अचूक उत्तर बघा तुम्ही. उत्तर याला ब्लॅक फॉरेस्ट का म्हणतात ते सुद्धा तुम्हाला माहिती पाहिजे. RRB NTPCच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने विचारला जाणारा हा फेवराईट क्वेश्चन आहे. RRBच्या कुठल्या ना कुठल्या टेस्ट सिरीजमध्ये तुम्हाला हा प्रश्न सापडेल म्हणजे सापडेल. तर याचं उत्तर बरोबर देत आहे प्रशांत पाटील, जर्मनी. ये हुई ना बात, Germany. Yes. Next question, the oldest oil field in India is Haldia, Bombay High, Neyveli, Digboi. यातली सगळ्यात जुनी ऑइल फील्ड म्हणजे आपलं जे पेट्रोलियम प्रोडक्टचं जे आहे ते काढण्याची सगळ्यात जुनी तेलविहीर कोणती आहे? मराठी, शुद्ध मराठीमध्ये सगळ्यात जुनी तेलविहीर कोणती आहे? येस, याचं उत्तर येत आहे बॉम्बे हाय. दिग्बोई ही स्वातंत्र्यानंतर, स्वातंत्र्यापूर्व, स्वातंत्र्योत्तर याच्यामध्ये प्रश्न कन्फ्यूज नको व्हायला. पुढे 22वा प्रश्न, आपली सोलर व्यवस्था, सोलर व्यवस्था म्हणजे सौर मंडल म्हटलं जातं मराठीमध्ये, हे कोणत्या दीर्घिकेमध्ये किंवा आकाशगंगेमध्ये कोणत्या? तर Proxima Centauri, Alpha Centauri, Milky Way आणि अँड्रोमिडा. तर 22व्या प्रश्नाचं उत्तर येते आपल्या obviously Milky Way. Milky Way, yes, ये होई ना बात. पुढे, which of the following star is known as fossil star? प्रश्नांचा गाभा नीट क्लिअर करून घ्या विद्यार्थ्यांनो, अजिबात कन्फ्युजन क्लिअर ठेवू नका आयुष्यामध्ये. अडकून पडाल तर अडकूनच पडाल कायमचे. ठीक आहे, कोणत्याही प्रकारची गफलत आयुष्यामध्ये ठेवू नका मित्रांनो. खूप काळजीपूर्वक एक एक प्रश्नांचं उत्तर तुम्हाला सांगतोय, क्लिअर करत आहे, जोडत आहे तुम्हाला. आणि आज जो जर कुठे टेलिस्कोप मिळाला तर आपलं सगळ्यात महत्त्वाचं जो आज योग आलेला आहे त्या योगाचा फायदा घ्यायला विसरू नका. ठीक आहे, तो तुम्हाला इथं थोडक्यात मी दाखवतोच आहे, त्यात काही विषय नाही आहे. चलो, 23व्या प्रश्नाचं उत्तर येते आपलं डी, व्हाईट डॉर्फ. आता हे तुम्हाला सोलर सिस्टमच्या माध्यमातून क्लिअर करणार आहे. पुढे, which planet is surrounded by ring? कोणत्या प्लॅनेटला? तर शनीला आहे. त्याचंच दर्शन मी करून देतोय तुम्हाला, शनी. ठीक आहे, चलो नेक्स्ट. मेळघाट टायगर आपल्या महाराष्ट्रात आहे, याच्यावरती काही अवघड नाही आहे. तर जास्तीत जास्त मी प्रश्न कव्हर करून देणार आहे. परत एक जे दर्शन येतंय स्क्रीनवरती ते तुम्हाला करून द्यायचं आहे. घाई मी मुद्दामून करून देतोय, जास्तीत जास्त प्रश्न मला कव्हर करून द्यायचे तुमचे. शनीला कडा आहे, बरोबर आहे ना? मग आता हा गुरु आणि शनी एकत्र कसे येत आहे बघा, आता कसा फेरा मारताय. थांबा मी हाईड करतो मला.
प्रत्येकाला परत एकदा दर्शन करून देतोय, परत एकदा बघून घ्या. ओके, सगळ्यांना मी एकच विनंती करतोय की अशाच स्वरूपामध्ये आपण ॲनिमेटेड स्वरूपामध्ये सगळ्या गोष्टी समजून घेणार आहोत, क्लिअर करणार आहोत. दररोज सकाळी 9 वाजता, दररोज सकाळी विद्यार्थ्यांनो, दररोज सकाळी 9 वाजता GSच्या क्लासला यायला विसरू नका. त्यानंतर 10 वाजता अंकगणिताचा क्लास आहे, 7:30 वाजता आपण सिरीज लावलेली आहे ती सध्या होतोय, आणि रात्री 9 वाजता आपला परत रिझनिंगचा क्लास असतो, तो परिपूर्ण पद्धतीने अटेंड करायला विसरू नका. सगळ्यांना हीच एक विनंती आहे, सगळ्यांना हेच सांगणे आहे. आनंदाचे डोही आनंद तरंग. सगळ्यांना एकच विनंती आहे, रिकमेंड करा आपल्या विद्यार्थ्यांना, जोडा. नंबर देतोय तुम्हाला माझा 8796958657. ठीक आहे, अड्डाच्या 77% डिस्काउंट घ्यायला विसरू नका. Y214 हा कोड आहे, बरोबर. अड्डाचं ॲप्लिकेशन डाउनलोड करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं, MPSC कंबाईनचा जो व्हिडिओ कोर्स आहे तो तुम्हाला इथं फक्त 120 रुपयामध्ये उपलब्ध आहे. ठीक आहे, जी टेस्ट सिरीज आहे ती फक्त 110 रुपयामध्ये उपलब्ध आहे आणि महाराष्ट्राची मॉक टेस्ट जी आहे ती तुम्हाला 110 रुपयामध्ये आहे, तर त्याचा पण फायदा घ्यायला विसरू नका. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि जोडलेले राहा. ठीक आहे, so stay tune with me. Jai Hind, Jai Maharashtra.